हाय हॅलो नमस्ते, Mrs fouji worldच्या आणखीन एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत.
सगळं सामान आता लास्ट बॉक्स राहिलाय आणि या चेअर
श्री स्वामी समर्थ. तर आज जाणार होतं आमचं जे पण पार्सल जाणार होतं ट्रेननी सामान, ते सगळं साहित्य आम्ही आधीच पॅक केलं होतं.
आणि ना आयुष चालला होता.
जर आधीचे ब्लॉग जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की बघा.
म्हणलं आयुष नको, आधी पळत गेला बाहेर आणि म्हणते आयुष नको.
आणि आता हे गाडी आलेली आहे खाली, तुम्हाला दाखवते मी नंतर.
आयुषला ऐकायला गेलं का नाही माहित नाही.
आणि आता सामान चाललं आहे सगळं स्टेशनवरती, कारण आम्ही ट्रेननीच पार्सल करतोय सामान, एवढं काही जास्त नाही, त्यामुळे पॅकर्स अँड मुव्हर्सची काही गरज नाही.
आयुष नको कसं म्हणते बाळ? आधी आयुष नको म्हण. आ गेला
ट्रेनने व्यवस्थित पार्सल होतं म्हणून मग आम्ही इथे आता पार्सल करतोय.
सामान
गाडी आलेली तुम्ही बघू शकता. तर चला आता या दोन तीन बॅग आहेत आमच्यासोबत आणि टी व्हीचा एक बॉक्स, बाकी सगळं साहित्य तर पार्सल केले.
हम्म साईडनं पण लावले ते. थांबा ओ पप्पा, थांबा की ओ. चेअरला आम्ही जुगाड केलं.
तर आता ना हे बॉक्स वगैरे पॅकिंग करताना मला काही शक्य झालं नाही, कारण हे ते इम्पॉसिबलच होतं. किती काही म्हणलं तर पॅकिंग करताना व्हिडिओ बनवणं म्हणजे मला नाही जमलं, त्याबद्दल सॉरी.
बसणार नाही दाखवला त्याला. गेलं लास्टचा बॉक्स बाहेर.
तर आता सगळं सामान पॅक झालेलं आहे आणि सगळं सामान गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर या आधीचे पण ब्लॉग छान छान ब्लॉग्स आहेत या राजस्थान डायरीजमधले. आता हा सेकंड लास्ट ब्लॉग असणार आहे राजस्थान डायरीमधला. तर चला हा ब्लॉग पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. आता फौजी निघाले आहेत आणि आता आम्ही नाश्ता वगैरे करून घेतो, आवरून घेतो, बाकी सगळा पसारा झाडू वगैरे मारून घेतो एकदा, कारण आता सगळं सामान गेलेलं आहे, थोड्या म्हणजे बऱ्यापैकी सामान गेलेलं आहे.
नको बाळा इकडे ये. आता जायचंच आहे परवा दिवशी मुला,
तर चला ऑलमोस्ट, तर चला आता हा ब्लॉग लास्टपर्यंत नक्की बघा.
परवा दिवशी जायचंच आहे. ये जियासोबत खेळ मुला, खेळ खेळ बॉल ना. काय खाते बाळ? आयुषला आईस्क्रीम आणायला पाठवलं होतं, आईस्क्रीम आणले. आता आवरलं सगळं सामान वगैरे गेले, आता आम्ही नाश्ता करणार आहे. आंघोळ केली दोघांनी, आधीनं पण.
यो है mini ice cream, mini
आयुषचं संपलं संपलं आयुषचं. चला आता आम्ही नाश्ता करून घेतो.
animals.
हा ही खीर आहे रात्री बनवलेली, तर रात्री बनवलेली खीर आहे तीच खाणार आहे आम्ही आता. पहिला तर आईस्क्रीम खाणार आहे. या मग आईस्क्रीम पार्टी लास्टची, या क्वार्टर पार्टी म्हणे आशिम पार्टी. कसली पार्टी आधी? Ice cream party. हां पार्टी कसली पार्टी? कोण खाते? दादा खाते. तू खाणार का?
अजून काय माझ्यापाशी.
हम खोले. आम्ही आता नाश्ता करून घेतो आणि मग ब्लॉग कंटिन्यू करूया.
हाँ, तो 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 हम जा रहे हैं आंटी के घर. देखो ये, तो ये देखो हमारा दी. तो ये तो ये हम आ गए आंटी के घर. सिया आदि
तर आज आम्ही मेजर भैया आणि सबरीन दिदी यांच्या घरी गेलो होतो क्वार्टरमध्ये आणि त्यांनी बनव बोलवलं होतं आणि छोटीशी पार्टी होती.
कौन देख रहे हो?
तर बघूया आता दिदी आणि भैया काय काय करतात. आणि चला तर आता या नाश्ता वगैरे करून घेतो आणि थोड्याशा गप्पा गोष्टी होतील आणि चला मग हा या व्लॉगला कंटिन्यू करते.
थोड़ा थोड़ा सा पी लो.
तर मागच्या वेळी पण आम्ही गेलो होतो तेव्हा पण पकोडे, फ्रूट्स आणि नमकीन वगैरे सगळं दिलं होतं आणि यावेळी पण नमकीन, फ्रूट्स आणि पकोडे पण केले होते.
हम
मिक्स व्हेजिटेबल पकोडे खूप छान करतात या दीदी, मला तर खूप आवडले.
हम पहले खाएंगे वो.
आणि पूजा दीदी त्यांना पण सगळ्यांनाच आवडतात या दीदीचे, सबरीन दीदीच्या हातचे पकोडे खूप छान टेस्टी बनतात आणि खूप कुरकुरीत होतात.
वही तो, आप भी खा लो ना हमारे साथ.
तर चला आपल्याकडे सिंहगडला कसे कांदा भजी भेटतात तसेच सेम भेटतात हे बनवते दीदी.
नमकीन नहीं, वो नमकीन बोलना नहीं आता, वैसे बोल रहा है.
तर चला आता आधीच्या आणि सियाचं काय चाललंय बघूया.
नहीं, वो खा रही बोल रहा है.
तर ना सिया बसली होती टेबलवर आणि नमकीन खात होती.
क्या खा रही सिया? नहीं दिखाओ सिया क्या खा रही है, बताओ क्या खा रही सिया? नमकीन खा रही सिया, है ना? नमकीन खा रही है. अच्छा अच्छा, देखो सिया दे रही है इसको, आदि को. खा लो खा लो सिया.
तो तो ये जो सिया है ना, ये बहुत ज़्यादा मस्ती करती है, कुछ खाती पीती नहीं है, कुछ खाना नहीं खाती, बहुत परेशान करती रहती है. तो आज खा रही थी इसलिए सबको थोड़ा आश्चर्य लग रहा था.
सिया
और आ, वो अब बोल रही है कि कोल्ड ड्रिंक आदि को भी दे दो, मैं अकेले नहीं पीऊँगी.
जा जा आदि.
सो आदि को तो पीना नहीं था. अब ये तीनों कर रहे नाश्ता और ये आ, अभी ऑफिस से आए दोनों भैया, मेजर भैया तो छुट्टी पे थे. तो चलो अब मेरी बारी है पकौड़े बनाने की.
ये देखो आंटी का घर किचन.
तर आ, हमेशा जाते तो वो दीदी बना के देती और हम खाते रहते और ऐसे आ जाते वापस. तो ना आ, इस बार बोले कि हम थोड़ा सा बनाएंगे, पर दीदी ने खाया नहीं, हमें दे दिया वापस. चलो फिर ये व्लॉग यही समाप्त करते हैं, यही एंड करते.
तर ना हे आपले व्लॉग तिकडचे पण माझे सगळे फ्रेंड्स आणि सगळ्याजणी बघतात, त्यामुळे मग थोडंसं म्हणलं हा व्लॉग हिंदीमध्ये पण व्हॉइस ओव्हर द्यायचा, म्हणून मग मी हिंदीमध्ये पण थोडासा व्हॉइस ओव्हर केला, मराठी हिंदी मिक्स असा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching, bye bye, take care. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.